पहिला दौरा. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पदभार स्वीकारल्यानंतर केलेला पहिला दौरा संयुक्त राज्य अमेरिका आणि ब्रिटन येथे झाला होता. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा पहिला दौरा. जवाहरलाल नेहरू यांनी पदभार स्वीकारल्यानंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पहिला दौरा ऑक्टोबर 1949मध्ये अमेरिका येथे झाला. उद्दिष्ट: भारत अमेरिका संबंध दृढ करणे, आर्थिक मदतीचा संवाद आणि शांततेचा प्रचार. मुख्य देश अमेरिका 1949, ब्रिटन, सोव्हिएत युनियन 1955. भारताचे दौरे: 1949 अमेरिका दौरा, यांची भेट. 1955 सोव्हिएत युनियन दौरा. 1956 ब्रिटन दौरा. 1961 बेलग्रेड स्थापना परिषद. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होत. Like, share, comment और subscribe. Thanks for watching my video.